जय जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. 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 जय जय राम कृष्ण हरी.
रखुमाई
बारकुमाई.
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 बारकुमाई. बारकुमाई. बारकुमाई. बारकुमाई.
बारकुमाई.
बारकुमाई.
बारकुमाई.
बारकुमाई.
बारकुमाई.
बारकुमाई. बारकुमाई. बारकुमाई.
बारकुमाई.
बारकुमाई. बारकुमाई. बारकुमाई. बारकुमाई.
बारकुमाई.
बारकुमाई.
बारकुमाई.
बारकुमाई. बारकुमाई. बारकुमाई. बारकुमाई. बारकुमाई.
Hello hello. काम बांधवाडे, काम बांधवाडे, काम बांधवाडे, काम बांधवाडे.
काम बांधवरे, काम बांधवरे, ओ काम बांधवरे, काम बांधवरे.
काम बांधवाडे, काम बांधवाडे, काम बांधवाडे, काम बांधवाडे.
काम बांधवरे, काम बांधवरे, काम बांधवरे, काम बांधवरे.
काळ घातला तो धडी,
काळ घातला तो धडी,
काळ घातला तो धडी,
काळ घातला तो धडी.
माझे दंडवत, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत.
तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत.
काम बांधवाडे, काम बांधवाडे, काम बांधवाडे, काम बांधवाडे.
काम बांधवरे, काम बांधवरी, काम बांधवरी, काम बांधवरी.
काळ घातला तो धडी,
काळ घातला तो धडी,
काळ घातला तो धडी,
काळ घातला तो धडी.
तया माझ्या दंडवत, तया माझ्या दंडवत, तया माझ्या दंडवत, तया माझ्या दंडवत,
तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत.
कपी कोळे हनुमंत,
कपी कोळे हनुमंत,
कपी कोळे हनुमंत,
कपी कोळे हनुमंत.
तया माझ्या दंडवत, तया माझ्या दंडवत, तया माझ्या दंडवत, तया माझ्या दंडवत,
तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, ओ तया माझे दंडवत, तया माझे दंडवत.
कुमार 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 कुमार
कुमार कुमाई,
कुमार कुमार विठोबा रखुमाई,
कुमाई,
कुमार कुमार
कुमाई,
कुमार कुमार
कुमाई.
फोटो काढ. कुमार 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 कुमार
रखुमाई,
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 गोबा रखुमाई,
रखुमाई, रखुमाई,
काम बांधवडी काळ केला देशोधडी, तया माझे दंडवत.
दंडवत. कपिकुळे हनुमंत,
मला माहित आहे पाच गत करता म्हणून मी बोलायला तुम्ही तिकडे बघत हा.
कपिकुळे हनुमंत,
कपे कोळे हनुमान,
शरीर वज्रायसे,
शरीर वज्रा ऐसे,
कवळी ब्रह्मांड जो पुछे,
कवळी ब्रह्मांड जो पुछे,
तया माझे दंडवत.
तया माझे दंडवत.
कपिकुळे हनुमंत,
कपे कुळे हनुमान,
रामरायाच्या सेवका,
राम रायाच्या सेवका,
शरणालो म्हणे तुका,
शरण आलो म्हणे तुका, तया माझे दंडवत.
तया माझे दंडवत. कपिकुळे हनुमंत.
कपे कुळे हनुमान. विठोबा रखुमाई.
जय जय
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
राम रायाच्या सेवका, राम रायाच्या सेवका,
राम रायाच्या सेवका, राम रायाच्या सेवका,
राम रायाच्या सेवका, राम रायाच्या सेवका,
राम रायाच्या सेवका, राम रायाच्या सेवका.
हे शरणालो म्हण तुका, शरणाला म्हणे तुका, तया माझे दंडवत, तया माझा दंडवत.
शरणालो म्हणे तुका,
राम रायाच्या सेवका, शरण आलो म्हणे तुका, तया माझे दंडवत. कपी कुळी हनुमान प्रस्तुत. कीर्तनाला प्रारंभ होण्यापूर्वी अल्पसा परिहार. या ठिकाणी जमलेले सर्व प्रतिष्ठित वारकरी, माळकरी, टाळकरी, विनेकरी, मृदंगाचारी, गाते, श्रोते, वक्ते, बंधू आणि भगिनी, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी एकदिवसीय नाम सप्ताह.
बोलू नका, बोलू नका.
काय नाव?
भक्तराम बाबूराव चाटे, अरुण बाबूराव चाटे,
भक्तराम बाबूराव चाटे आणि अरुण बाबूराव चाटे हे दोघं बंधू भाऊ दरवर्षी एक दिवशी नामसप्ताहाचं आयोजन, त्या सेवेसाठी निवडलेला अभंग श्रीमंत श्री संत जगदवंदने जगद्गुरु संत शिरोमणी तुकाराम महाराज देहूकर यांचा सुप्रसिद्ध असा चार चरणाचा अभंग आहे आणि हनुमंतरायाचं वर्णन करणारा अभंग आहे.
चाटे.
हनुमंतरायानं जीवनामध्ये काय काय केलं याचं वर्णन जगद्गुरु तुकोबाराय करतात. सर्वांना घातक असा एक आहे, त्याचं नाव आहे काम. या कामानं मोठमोठ्यांची वाट लावलेली आहे.
मज कामाचे निघाये.
ब्रह्मा कन्येशी धरू जाय.
ब्रह्मा कन्येशी धरू जाये.
पराशर्य केले काय.
परासरे केले काय.
भोगिले पाहे देवा दुर्गंधा.
भोगिले पाहे देवा दुर्गंधा.
कामाजी कोतवाल याने नाडले बहुतासी.
कामाजी कोतवाल याने नाडले बहुतासी.
हरिहराची अब्रू घेतो भय नाही त्यासी.
हरिहराची अब्रू घेतो भय नाही.
अरे जमदग्नी दुर्वास नाडिले
महाल महाल ऋषी. दुर्वासी नाडिले महाल महाल ऋषी.
क्रोधाजी फौजदार तोही मिळाला त्यासी.
क्रोधाजी फौजदार मिळाला त्यासी.
क्रोधाजी फौजदार तोही मिळाला त्यासी.
क्रोधाजी फौजदार मिळाला त्यासी.
ए जोहार माय बाप जोहार मी कायापुरीचा.
जोहार माय बाप जोहार कायापुरीचा.
जोहार माय बाप जोहार मी कायापुरीचा. जोहार माय बाप जोहार मी.
कामाजी कोतवाल याने लाडले बहुतासी. हरिहराची अब्रू घेतो भय नाही त्यासी. दुर्वासी नाडिले जगले महाल
क्रोधाजी
क्रोधाजी फौजदार
जोहार माय बाप जोहार मी लाडले.
ध्यानात घाललाय हो. बातम्यातलेच का?
गेले वारं आले असं.
बरोबर. जम्पिंग झाली.
वारं येईल तसं उधळीत. काय म्हणलं परमान सांगा.
कामाजी कोतवाल येणे नागविले बहुताशी.
कामाजी कोतवाल याने नाडिले बहुतासे.
हरिहरासी अब्रू,
हरिहरासी अब्रू घेतो भय नाही त्यासी.
जमदग्नी दुर्वास नाडिले महान महान ऋषी.
जमदग्नी दुर्वास नाडिले महान महान ऋषी.
महान
क्रोधाजी फौजदार तोही साह्य झाला त्यासी.
क्रोधाजी फौजदार तोही साह्य झाला त्यासी.
जोहार माय बाप जोहार मारमी कायापुरीचा.
जोहार माय बाप जोहार. पुढे.
महारमी कायापुरीचा.
जोहार माय बाप जोहार कायापुरीचा.
कायापुरीचा.